मित्रांनो, भरपूर वेळा मी अशी गोष्ट बघितलेली आहे, जेव्हा मार्केट खाली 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 येत असतं तेव्हा भरपूर जण लोक जे ते आपली एस आय पी ही बंद करतात. तर मित्रांनो, असं नाही केलं पाहिजे. उलटी एस आय पीची अमाऊंट तुम्ही डबल केली पाहिजे. हो मित्रांनो, कारण की तुम्ही पक-, पकडून चला एक, अ, एक म्युच्युअल फंडचा एक एन ए व्ही तुम्ही मित्रांनो शंभर रुपये किंवा एकशे दोन रुपयाला तुम्ही बाय केला असेल आणि जेव्हा मार्केट खाली येतं तेव्हा तो सिक्स्टी सेवन किंवा सिक्स्टी एटपर्यंत आलेला असतो आणि तेव्हा तुम्ही अचानक बंद करता आणि नंतर मार्केट पुन्हा वरती जातं, पुन्हा तो एकशे दोन एकशे तीन पर्यंत गेला जातो. तर मित्रांनो, तेव्हा तुमची प्राइस जी असते तुम्ही ॲव्हरेज केली पाहिजे मित्रांनो, डबल पैसे भरून ती ॲव्हरेज केली पाहिजे, जेणेकरून मित्रांनो जो तुम्ही शंभर रुपयाला समजा एक एन ए व्ही बाय केलेली असेल किंवा एकशे एक रुपयाला बाय केलेली असेल त्याची ॲव्हरेज प्राइस ही ऐंशी रुपये किंवा पंच्याहत्तर रुपये होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि मनामध्ये एकच गोष्ट टाका की जेव्हा पण मार्केट खाली येईल तेव्हा आपली जी एस आय पी ही बंद नाही करायची, उलट जास्त पैसे घेऊन टाकून मित्रांनो एस आय पी he double करायची. धन्यवाद.